Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थिती.
जिल्हा परिषद प्रशाला खासगाव येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त विविध स्पर्धेचं आयोजन. मान्यवरांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांना बक्षीस वितरणाचं वाटप. जाफराबाद तालुक्यातील खासगाव येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या पंचाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांकरिता निबंध, वक्तृत्व, नाट्य, भूमिका, अभिनय, प्रश्नमंजुषा, संगीत, काव्यवाचन, कथाकथन, घोषवाक्य, चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धेचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेम, आत्मनिर्भरता, पर्यावरण जागरूकता व स्वदेशी विचारसरणी यांची जपणूक करणे हा होता. खासगाव येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये या स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्यामध्ये वर्गनिहाय प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरणाचं वाटप करण्यात आले. यामध्ये शालेय विद्यार्थ्यांना मिल्टॉन पाणी बॉटल्स, कंपास पेटी, रजिस्टर, इंग्रजी शब्दकोश, पेन, चित्रकला वह्या इत्यादी साहित्यांचं बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री संतोष पी लोखंडे, संतोष पाटील लोखंडे सरपंच हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष गणेश जाधव, दिवाकर आढावे, केंद्र प्रमुख फोलाने सर, पत्रकार ज्ञानेश्वर गंगावणे, पत्रकार अनिल जाधव, पत्रकार नितीन मगर हे होते. यावेळी उपस्थित शाळेचे संजय गवते सर मुख्याध्यापक सुद्धा होते. प्रतिनिधी ज्ञानेश्वर गंगावणे, jafrabadjalna, Maharashtra today twenty four.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.